Good morning. तर आज खूप लवकर मी व्हिडिओ बनवायला घेतला आहे. काय झालं की सकाळ सकाळ मी आले मोटर चालू करायला इकडं आणि मोटर वगैरे चालू करून घेतली. हर्षूला वगैरे सांगितलं की घरी पाणी भरून घे आणि मी इकडं रानात येऊन बसली आहे. म्हणलं की आज सगळं काम लवकर आवरून घ्यावं. तर काल मी व्हिडिओ टाकला होता की मम्मी नाही का आजारी आहे म्हणून आणि तिला हॉस्पिटलला घेऊन गेले होते. एक मिनिट, हे भगवंत. हां, तर मी असा व्हिडिओ टाकलेला की मम्मीला हॉस्पिटलला घेऊन गेले होते, तर डॉक्टरांनी तिला काय सांगितलं काय नाही. तर हे ऊन जे आहे, सध्याची परिस्थिती चालू आहे उन्हाची, तर भयंकर कडक ऊन आहे. कारण की उन्हामुळे पण भरपूर लोक आजारी पडलेत आणि डॉक्टरांनी पण सांगितलं की उन्हातलं काम थोडा दिवस टाळा. तर तिला जे सांगितलं आहे, तिला रक्ताची कमी सांगितली शरीरामध्ये, खूप जास्त विकनेस आहे तिला आणि ब्लड कमी असल्यामुळे पाय दुखतात ते, पेन होतात ते भरपूर जास्त आणि गोळे वगैरे येतात ते पायाला. तर अशा पद्धतीचा त्रास तिला सांगितला आहे आणि त्यांनी 5 दिवसांचा कोर्स दिला आहे, ज्यामध्ये 5 इंजेक्शन्स आहेत. तर पहिल्या दिवशी एक त्यांनी दिलं, पण ते एवढं हार्ड इंजेक्शन आहे, कारण की पहिल्या दिवशी 2 इंजेक्शनं दिले त्यांनी. एक जे 5 दिवसांचा कोर्स आहे त्यामधले एक आणि एक दुसरं दिलं होतं, कारण की तिला ताप पण होता. तर त्याच्यावरचे इंजेक्शन्स आता आज तिला घेऊन जायचं आहे मला हॉस्पिटलला, कारण की बोलवलं आहे. आणि त्यातली त्यात गोळ्या पण भरपूर जास्त दिलेल्या आहेत. पण विषय असा होतो आहे की माझ्या मम्मीला ना वीकनेस असल्यामुळं आणि बऱ्याच म्हणजे पहिल्यापासूनच बऱ्याच वर्षांपासून तिला ना गोळ्या सहन होत नाहीत शरीराला आणि त्या गोळ्यांची पावर इतकी आहे आणि त्या इंजेक्शनाची पण पावर एवढी जास्त आहे की ते त्या दिवशी तिला इंजेक्शन दिलं आणि घरी आल्याच्या नंतरनं जेवण करून मी तिला गोळ्या वगैरे दिल्या. तिला त्या गोळ्यांनी लागल्या का काय पोटामध्ये, पण एवढा भयंकर त्रास झाला, रात्रभर तिच्या पोटामध्ये आग निघत होती. आणि मी तिला घरी थांबवून घेतलं कामावरनं. कामाला चालली होती तरी पण मी तिला म्हणलं की नको जाऊ मम्मी, म्हणलं तब्येत ठीक नाही आहे तुझी, बळच तिला थांबवून घेतलं. तर त्यानंतरनं पण दिवसभर तिला इतका त्रास झाला त्या गोळ्यांचा की बेमाप. मला बघू पण वाटत नव्हतं तिला की तिला इतका असा त्रास होतो आहे. म्हणजे नाही का आपल्याला त्रास व्हायला लागला तर आपण कसं इवळतो नाही का, असं कणतो थोडंसं की दुखायला लागले बाबा, आतून इंटरनल दुखायला लागले. तर तसं तिला त्रास होत होता, तर मला ते बघूच वाटत नव्हतं. आणि असंच तिला बघून मला असं पप्पाची आठवण वगैरे आली की यार म्हणजे आणि तिला पण आली की पप्पा असले ना, म्हणजे ज्यावेळेसला होते की त्यावेळेसला एवढी काळजी घेणार पप्पा आमची, इतकी काळजी घेणार भयंकर. नॉर्मल माझा चेहरा जरी सुकला असेल, घरामध्ये कोणाचाही चेहरा सुकला असेल तरी पण पप्पा लगेच पप्पाला कळायचं की यार काय ना काय दुखतंय का, लगेच पप्पा विचारणार की सोनूताई काय दुखतंय का तुझं, अनिता काय दुखतंय का, आणि येऊन ताप वगैरे चेक करणार असं एवढं. तर मला असं वाटलंच नव्हतं की पप्पा आमच्यातनं जातील. आणि आता थोडं जरी आजारी पडलं तरी अशी त्यांची उणीव भासते. मम्मीला पण काल म्हणजे पप्पांची आठवण आली आणि पप्पा ती रडत होती खूप. तर मला वाईट वाटायला लागलं की मी यार आता काय करू, मी तिला कशी समजूत घालू की जाऊ दे नको रडू म्हणून, कारण की लिटरली मलाही वाईट वाटत होतं आणि ती जास्त डिप्रेस्ड आहे खूप आणि ऑलरेडी तिची इतका तिला विकनेस आला आहे. तब्येत तर माझ्या मम्मीची पहिल्यासारखी काहीच राहिलेलं नाही आहे, टेन्शनने वगैरे. त्यातली त्यात दिलासा देते, पण तिला लवकर बरं वाटावं. घरी तर नाही बसत, कारण की घरी बसलं की तिला तेच त्याच गोष्टी अशा आठवून टेन्शन येतं. मग आपले रानात जाते कामाला, बायांच्यात तेवढंच तिचं मन सगळं नाही का मिसळून जातं, विरंगुळा होतो म्हणून. पण खूप कठीण आहे माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी, एवढ्या कठीण आहेत. ॲज एक मुलगी असून पण मला म्हणजे काही गोष्टींचा खूप त्रास होतो. शेवटी किती केलं तर तिच्या लाईफमधलं तिने लाईफ पार्टनर गमावला आहे, वाईट वाटतं असं. आणि त्यातली त्यात ती आजारी पडली ना, मला म्हणजे मनामध्ये अशी इतकी भीती वाटते, कारण की पप्पांच्या सगळ्या गोष्टी खूप जवळून बघितलेल्या आहेत आम्ही. आणि पप्पांना खूप नॉर्मल गोष्ट झाली ती स्टार्टिंगला. त्या त्या स्टार्टिंगला म्हणजे असं काय वाटलंच नव्हतं की यार इतक्या लांबपर्यंत जाऊन पोचेल, इतकं म्हणजे 2 महिने जातील, पप्पा 2 महिने हॉस्पिटलमध्ये थांबतील किंवा 2 महिन्यांमध्ये इतकं काही घडून जाईल किंवा ह्या 2 महिन्यांमध्ये माझ्यासोबत माझे वडील राहणार नाही, दिसणार नाही कधीच. मला अशी कल्पना पण नव्हती की असं काही घडेल म्हणून. आणि त्यामुळे आता मम्मी अशी नॉर्मल आजारी पडलं ना तरी भीती बसली मनात की यार हॉस्पिटलला जायचं आहे, अशी भीती वाटते मनात की काय काय बोलणार तर नाहीत ना डॉक्टर, लवकर बरं वाटू दे यार हिला, असं असं होतं. कशी समजूत काढायची कशी.
प्रयत्न करते की यूट्यूब चॅनलला पण काही ना काही लाईफ व्हावी. सगळ्या गोष्टी एवढ्या डिफिकल्ट घडत चालल्यात की यार कधी कधी वाटतं बास, सगळं सोडून द्या, सगळं सोडून द्या, अजिबात डोक्याला ताप नको, टेन्शन नको, असं असं फील होतं. जवळजवळ 6 वर्ष होऊन गेले मी काम करते. आता 7 वर्ष होते पूर्ण. या 7 वर्षांमध्ये कधीतरी मला असं पण वाटलं की यार मी ह्या फील्डमध्ये जर नसते तर कदाचित ते 4-5 वर्ष मी माझ्या वडिलांजवळ राहिले असते, दिले असते. पप्पांचं माझं बॉन्डिंग पण एवढं एवढं वेगळं होतं ना, तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्की त्यावरती व्हिडिओ बनवेल, सांगेल की पप्पा आणि मी माझं काय बॉन्डिंग होतं. खूप काही गोष्टी आहेत ज्या बऱ्याचशा अजून माहीत नाही आहेत तुम्हाला, त्या नक्की मी एका व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेन. माझ्या पप्पाच्या आठवणी, माझ्यासोबतच्या खूप काही गोष्टी. फक्त आत्ता मला एवढंच या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे की जे मम्मी आजारी पडली, ऊन ऊन पण खूप आहे आणि कंटिन्युअसली ती कामाला जाते. सकाळी 8 वाजता घरातनं बाहेर पडते तर अख्खं दिवसभर ऊन डोक्यावर घेतात ते लेडीज. रानात एवढं कष्ट आहे, भयंकर कष्ट आहेत रानात. शेतकरी होणं सोपी गोष्ट नाही आहे. म्हणजे तुम्ही कितीही मोठं काम करा, तुम्ही कुठल्याही लेवलला काम करा, पण जो शेतकरी कष्ट करतो ना ते कष्ट तिथं नाही आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची इज्जत करा, इज्जत द्या त्यांना. त्या कष्टाची जाणीव प्रत्येकाने ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की खरंच खूप कडक उन्हाळा आहे यावर्षी. तुम्ही सगळेजण एकमेकांची काळजी घ्या. या उन्हाळ्यामध्ये शक्यतो माठाचं पाणी प्या, फ्रीजचं पाणी पिऊ नका, उष्णता वाढते फ्रीजच्या पाण्याने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजूबाजूच्या परिसरामध्ये भांड्यामध्ये पाणी ठेवा, जेणेकरून पक्षी जे आहेत, पक्ष्यांची सुद्धा एवढी हालत खराब होती आहे. कारण की माझ्या घरी आता चिंचेचं झाड आहे, तर त्याच्यावर तर ना 3-4 दिवस झालं ह्या ऊन इतकं कडक ऊन आहे, तर एवढे कावळे येऊन बसतात ते ना त्याच्यावरती. तर मी काय केलं की पाण्यामध्ये बाऊलमध्ये असं पाणी वगैरे ठेवलं होतं डब्यामध्ये खाली, तर ते कावळे उतरून त्यातलं पाणी पित होती, इतकी त्यांची लाई लाई येते. मग यार, माणूस असून आपल्याला सहन होईना तर त्या पशुपक्ष्यांचं काय? त्या पशुपक्ष्यांसाठी पण तुम्ही थोडंफार जर तुमच्याकडे स्पेस असेल आणि पक्षी तिथून येत जात असतील तर पाणी ठेवा आणि आपल्या स्वतःच्या परिवाराची खूप चांगली काळजी घ्या, कारण की भयंकर ऊन आहे. ह्या उन्हामध्ये जातानासुद्धा तुम्ही स्वतःला प्रोटेक्ट करा, टोपी घाला उन्हामध्ये जाताना, केअर घ्या स्वतःची. अशा पद्धतीने मला तुमच्यासाठी हे सांगायचं होतं. आणि प्रेयर करा की प्रार्थना करा की माझ्या मम्मीला लवकर बरं वाटू द्या म्हणून, आणि सपोर्ट करा. जर अजून पण आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल आणि तर लवकरात लवकर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचा प्रतिसाद कळवा. Thank you.